Stock market नेमकं चालतं कसं? बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात हा प्रश्न असतो की ट्रेडिंग आपण करतो, मोबाईल स्क्रीनवर बघतो आपण, मार्केट वॉच बघतो, लॅपटॉपवर बघतो, मार्केट वॉच कलर्स चेंज होतात, लाल निळे वगैरे, रेट वाढतात, कमी येतात, नाही का, खाली वर होतं, अपडाऊन होतात, मार्केट वर जातं, मार्केट खाली येतं. हे मार्केट नेमकं चालतं कसं? हा प्रश्न खूप लोकांच्या डोक्यात असतोच, माझ्याही होता जेव्हा मी सुरुवात केली होती त्यावेळी, की नेमकं हे चालतं कसं काय? तर it's all about demand and supply equation, मागणी आणि पुरवठा याच्यावर सगळ्या गोष्टी आहेत. त्याला फॅक्टर्स पण खूप आहेत. फॅक्टर्स काय आहेत? तर बऱ्याचशा न्यूज असतात मार्केटमध्ये, घडामोडी घडतात, जसं की RBI monetary policy असेल, युनियन बजेट असेल, इलेक्शनचे पोलिंग रिझल्ट्स असतील, किंवा कोरोना म्हणा, किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या त्या न्यूज असतात ना, त्यांना म्हणायचं फंडामेंटल्स. काय म्हणायचं? फंडामेंटल अनालिसिस. आणि टेक्निकल अनालिसिस हा एक प्रकार असतो. टेक्निकल अनालिसिसमध्ये बरेचसे स्ट्रॅटेजीज आहेत, बरेचसे स्टडीज आहेत. Fibonacci retracement, support resistance, evening star, morning star, hammer, reverse hammer, doji, what not, खूप आहेत. जेवढं शिकेल तेवढं कमी आहे. आपण काय करायचं नेमकं? आपल्याला असं काय आहे की आपल्याला सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करता येईल? एक गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याच लोकांना असं वाटतं, म्हणजे मी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू, माझा स्टडी मी शेअर करतोय, कदाचित मी चुकीचा पण असू शकतो. फंडामेंटली मार्केट चालतं असं काही लोकांचं म्हणणं आहे. ऑफकोर्स ठीक आहे, न्यूज असते वगैरे, एखादी न्यूज येणार आहे किंवा काय, त्याचा इम्पॅक्ट मार्केटवर पडतो. बट माझ्या अंदाजाने, जसं मला माझा जो स्टडी आहे, 90% मार्केट हे टेक्निकलीच चालतं. फंडामेंटल न्यूज जरी एखादी, तर फंडामेंटल न्यूजचा इम्पॅक्ट पण कुठं दिसतो आपल्याला? टेक्निकल ॲनालिसिसमध्येच दिसतो. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. समजा <clears throat> एक राहत पॅकेज डिक्लेअर केलेलं आहे समजा फायनान्स मिनिस्टर, किंवा करणार आहे finance minister, about around 20 lakh crore rupees करणार आहे. आता ही फंडामेंटल न्यूज आहे. बरं, ही न्यूज बाहेर पडलेली आहे का? तुम्ही म्हणताल नाही, नाही कळत, बरोबर ना? ठीक आहे, नाही कळत, बरोबर आहे. ठराविक लोकांना नाही कळत, ठराविक लोकांना कळत असेल मे बी. का? त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. तुम्ही WealthBoost magic auto indicator काढून बघा, जे युजर आहेत त्यांनी काढून बघा, आपण कुठल्या कुठल्या इव्हेंट्स फेस केलेले आहेत, भरपूर, त्यातल्या मोजक्या तुम्हाला बोलतो मी. युक्रेन इश्यू होता, युक्रेनची न्यूज आली होती, fundamental news, I think last February. युक्रेनची news बाहेर येण्याच्या आदल्या दिवशी आपल्या WealthBoost magic auto इंडिकेटरमध्ये sale signal generate झाला होता. हे तुम्ही बघा, हे तुम्ही बघा की आधी आपल्याला साईन मिळालेला असतो.
कुठलीही न्यूज असू देत, काय न्यूज असू देत, आपल्याला आधी साईन मिळालेला असतो. सो मला काय बोलायचं आहे तुम्हाला की मार्केट हे फंडामेंटल ठीक आहे, okay, but 90% market technically चालतं. टेक्निकल ॲनालिसिस, ग्राफ लँग्वेज जी आहे ना, त्याच्यावर मार्केट चालतं, असा माझा स्टडी आहे. हे सगळं सोपं केलेलं आहे आपण कशासाठी? तुम्हाला ट्रेडिंग करून चांगल्यामध्ये पैसे कमवण्यासाठी WealthBoost Magic Auto इंडिकेटरद्वारे. WealthBoost Magic Auto Indicator काय आहे तर टेक्निकल टूल आहे हे, जे आपण इन्व्हेंट केलेले आहे 10, 12, 15 वर्ष काम करून, ते तुमच्या साठी अवेलेबल आहे. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि तुम्हाला काय शंका असेल, डाऊट असेल, कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आपण भेटत राहूया. Thank you, धन्यवाद.